नमस्कार तर मंडळी, आज आपण अगदी कोणालाही आवडेल अशी एकदम चमचमीत अशी मसाला तोंडलीची भाजी करणार आहोत. त्यासाठी मी इथे 200 ग्रॅम तोंडली घेतलेली आहेत. अगदी बारीक साईजची म्हणजे कोवळी अशी तोंडली घ्यायची आणि 2-3 पाण्याने मी तोंडली स्वच्छ धुवून घेतलेली आहे तिथे. आणि तोंडली घेतल्यानंतर तोंडलीचा जो देठाचा भाग असतो पाठीमागचा आणि पुढचा तो देठाचा भाग काढून टाकायचा आणि त्याचे असे 4 फोडी करून घेतलेले आहेत. इथे मी तोंडली अख्खी ठेवत आहे. पहा, 4 फोडी करून घेतलेले आहेत आणि सर्व तोंडली मी आता कट करून घेतलेले आहेत. आणि आता कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढईमध्ये अर्धे वाटी शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. शेंगदाणे थोडेसे भाजून घ्यायचे. तर पहा, इथे शेंगदाणे आपले हलकेसे भाजत आलेले आहेत आणि त्यामध्ये मी थोडेसे खोबऱ्याचे तुकडे टाकलेले आहेत, म्हणजे बारीक अशा खोबऱ्याच्या स्लाइस केलेल्या आहेत पातळ आणि त्या टाकून घेतलेल्या आहेत. खोबरंसुद्धा आपल्याला शेंगदाण्याबरोबर थोडंसं भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याला थोडासा ब्राऊन कलर आला पाहिजे. तर पहा, खोबरं आणि शेंगदाणे आपले इथे व्यवस्थित भाजत आलेले आहे. त्यानंतर 1 चमचा पांढरे तीळ टाकून घेतलेले आहेत. पांढरे तीळ सुद्धा चांगले तडतड वाजेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम कमीच ठेवलेली आहे. आणि पहा, आपल्या सर्व वस्तू छान भाजत आलेल्या आहेत. गॅस मी आता बंद केलेला आहे आणि एका प्लेटीमध्ये काढून घेतलेले आहे. थंड झाल्यावरती मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. आणि आता त्याच कढईमध्ये तोंडली टाकून घेतलेली आहेत आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. त्यावरती तोंडल्यावरती तेल टाकल्यानंतर तोंडली थोडीशी हलवून घ्यायची. सुरुवातीला गॅसची फ्लेम फुल ठेवायची. त्यावरती थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर तोंडली पुन्हा हलवून घ्यायची आणि गॅसची फ्लेम कमी करून एक 2-3 मिनटं झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे आपले जे तोंडले आहेत ते चांगले वाफाळले जातात. तर पहा, तोंडली आपली छान वाफाळलेले आहेत. तोंडलीला थोडेसे डाग पडलेले आहेत. आणि आता तोंडली एका दुसऱ्या प्लेटमध्ये मी काढून घेत आहे, म्हणजे त्याच कढईमध्ये आपल्याला भाजी करता येईल. आणि आता त्याच कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी आणि 1 चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. मोहरी आणि जिरे चांगले फुलल्यानंतर त्यामध्ये ठेचलेलं आलं लसूण आणि थोडासा हिंग टाकून घेतलेला आहे. लसूण चांगला तळल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा हळद, मसाला तिखट, धने पावडर टाकून घेतलेली आहे. तुम्हाला भाजी जेवढ्या प्रमाणात तिखट करायची तेवढ्या प्रमाणात मसाला टाकून घ्यायचा. कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. मसाला तिखट चांगलं तेलामध्ये तळून घ्यायचं. आणि आता आपण जी तोंडली घेतली होती तळून ती टाकून घेतलेली आहे. तोंडली चांगली मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची.
गॅसची फ्लेम कमीच ठेवलेली आहे. त्यामध्ये आता थोडासा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. गरम मसाला सुद्धा मिक्स करून घ्यायचा आणि तोंडली शिजण्यासाठी पाणी लागतं, तर मी इथे अर्धा ते पाऊण ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. तोंडली शिजण्यासाठी कोमट पाणी वापरलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम कमी ठेवून झाकण ठेवून दिलेलं आहे. त्यानंतर आपण जे शेंगदाणे आणि खोबरं भाजून घेतलं होतं ते थंड झालेलं आहे. मिक्सरमध्ये ते चांगलं बारीक करून घेतलेलं आहे कोरडं असं. आणि एक 4-5 मिनिटानंतर पहा झाकण काढून घेतलेलं आहे. तोंडली आपली थोडीशी शिजत आलेली आहे. त्यामध्ये आपण जे मसाला केला होता तो मसाला टाकून घेतलेला आहे, मिक्स करून घेतलेला आहे मसाला चांगला. गॅसची फ्लेम कमी ठेवून पुन्हा झाकण ठेवून दिलेलं आहे आणि एक 4-5 मिनिटानंतर झाकण काढून घेतलेलं आहे. तर एकदम छान आपली मसाला तोंडली तयार झालेली आहे. गॅस मी आता बंद केलेला आहे. मध्येच एखाद्या वेळेस भाजी हलवून घ्यायची. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे भाजीमध्ये आता आणि भाजी चांगली मिक्स करून घेतलेली आहे. एकदम छान आपली तोंडलीची भाजी तयार झालेली आहे. तोंडलीसुद्धा अगदी छान शिजलेली आहेत. तर या पद्धतीने मसाला तोंडली नक्की करून पहा, खूपच आवडेल सगळ्यांना. तर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.